ठाण्यात दिवाळीचा उत्साह, युवांचा जल्लोष, विविध कार्यक्रमांचं आयोजन. दिवाळीच्या पहिल्या दिवशी सकाळी सात वाजल्यापासून ठाणे शहरातील राम मारुती रोड, मासुंदा तलाव परिसर, चिंतामणी चौक या ठिकाणी तरुणांचा जल्लोष पाहायला मिळाला. पारंपरिक वेशभूषेत आलेल्या तरुण मंडळींनी डीजे आणि बँडच्या तालावर ठेका धरत दिवाळी पहाट साजरी केली. अनेक जण मित्रमैत्रिणींना दिवाळीच्या शुभेच्छा देत त्यांच्यासोबत छायाचित्र काढत असल्याचे दिसत होते. तर काही आयोजकांनी तरुणांना आकर्षित करण्याकरिता बक्षिसाची लयलूट करत होते. दिवाळीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच नरक चतुर्दशीला ठाण्यात अनेक सामाजिक संस्थांच्या वतीनं दिवाळी पहाट कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकाळी सात वाजल्यापासून हे कार्यक्रम सुरू झाले. थोड्या वेळाने तरुण तरुणींचे समूह मासुंदा तलाव, गडकरी चौक, राम मारुती रोड परिसरात दाखल होण्यास सुरुवात झाली. तरुण तरुणी पारंपरिक साडी कुर्ता परिधान करून दिवाळी पहाट कार्यक्रमास उपस्थित होते. अनेक जण मित्रमैत्रिणींसोबत सेल्फी काढण्यात रमून गेले होते. डीजेच्या तालावर ठेका धरत सगळ्यांनी दिवाळी पहाट जल्लोषात साजरी केली. चिंतामणी चौकात महिला आघाडीच्या प्रमुख मीनाक्षी शिंदे यांच्याकडून गायक साजन बेंद्रे यांच्या गायनाच्या कार्यक्रमाचे आणि नेश डीजेचे आयोजन करण्यात आले. या ठिकाणी अभिनेते महेश मांजरेकर यांनी उपस्थिती लावली. तर मासुंदा तलाव येथे शिवसेना शिंदेगट युवासेना लोकसभा अध्यक्ष नितीन लांडगे यांच्या वतीनं आयोजन करण्यात आलं. या दिवाळ पहाट कार्यक्रमात देखील तरुणांची गर्दी पाहायला मिळाली. या ठिकाणी अभिनेता ललित प्रभाकर यांनी उपस्थिती लावली होती. ललित प्रभाकरचा व्यासपीठावर प्रवेश होता तरुणांनी एकच जल्लोष केला.
नाही, नक्कीच युवा सेना शिवसेनेची दिवाळी पहाट ही जोशातच होते, परंतु मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे तिथे कुठेतरी सामाजिक भान जपत कुठलाही वायफळ खर्च न करता आम्ही शेतकऱ्यांच्या मुलांचं जे नुकसान झालेलं आहे त्यांना शैक्षणिक किट देऊन ही दिवाळी पहाट सामाजिक भान ठेवून साजरी करणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Thane.